नमस्कार मित्रो हो मित्रो हो संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना मानधन जे आहे ते आता डीबीटी अंतर्गत दिलं जाणार आहे आणि यासाठी संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना काही कागदपत्र तहसील कार्यालयामध्ये जमा करायचे आहेत आणि यासाठी आपल्याला पंधरा जून ही मुदत देण्यात आलेली आहे. मित्रो, आता जून महिना तर सुरू झालेला आहे. आता जून महिन्यातला एक दिवस आपला संपलेला आहे, म्हणजे चौदा दिवस आपल्याकडे बाकी आहेत. चौदा दिवसामधले मित्र हो काही सुट्ट्या असतील. त्यानंतर तीन आणि चार तारखेला आता दोन दिवस जे आहे ते लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालासाठी आपल्याला तहसील कार्यालयामधील काही कर्मचारी जे आहेत ते भेटणार नाहीत. त्यामुळे आपल्याकडे फक्त आता दहा दिवस मित्र हो बाकी राहिलेले आहेत. या दहा ते बारा दिवसामध्ये आपल्याला जे आपलं डीबीटी अंतर्गत मानधन जमा होण्यासाठी जे कागदपत्र मागितलेले आहेत ते आपल्याला आपल्या तहसील कार्यालयामध्ये जमा करायचे आहेत. मग त्यामध्ये आधार कार्ड असेल, आपला मोबाईल नंबर असेल, हयात असल्याचा दाखला मागितलेला असेल, तर ही सर्व कागदपत्र लवकरात लवकर आपल्या तहसील कार्यालयामध्ये मित्र हो जमा करा, अन्यथा आपल्याला मानधन हे मिळणार नाहीये. मित्र हो, डीबीटी अंतर्गत मानधन हे आपल्याला मिळणार असल्यामुळे डायरेक्ट आपल्या खात्यामध्ये जी मानधन आहे ते जमा होणार आहे, त्यामुळे आपल्याला याचा मित्र हो फायदा होणार आहे. त्यामुळे मित्र हो अजूनपर्यंत आपण जर तहसील कार्यालयामध्ये कागदपत्र जमा केलेली नसेल तर लवकरात लवकर कागदपत्र जमा करा, म्हणजे आपल्याला डीबीटी अंतर्गत मानधन देखील आपल्या खात्यामध्ये जमा होईल. आणि आपण जर सांगितलेल्या वेळेमध्ये कागदपत्र दिले नाहीत तर आपलं मानधन जे आहे ते बंद केलं जाईल, आपल्या खात्यामध्ये मानधन येणार नाही. आणि महत्त्वाचं मित्र हो, आपल्याला ज्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हे मानधन जमा करायचं आहे, हे बँक खातं डीबीटी लिंक आहे का, N P C I mapping आहे का, नक्की एकदा चेक करा. हे कसं चेक करायचं या संदर्भात याआधीच्या एका व्हिडिओमधून माहिती आपण घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून आपलं कोणतं बँक खातं हे डीबीटी लिंक आहे, N P C I mapping आहे हे चेक करा आणि त्याच बँक खात्यामध्ये मित्रो आपल्याला मानधन जमा होणार आहे. आणि आपलं जर बँक खातं हे डीबीटी लिंक नसेल, N P C I mapping नसेल तर ते देखील लवकरात लवकर काम पूर्ण करून घ्या, किंवा शक्यतो पोस्ट पेमेंट बँकेमध्ये नवीन खातं जरी काढलात तर ते खातं आपलं चोवीस तासाच्या आतमध्ये डीबीटी लिंक होतं, N P C I mapping होतं, म्हणजे आपल्याला जे काही मानधन आहे हे मानधन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये जमा होईल. मित्रो, आता डीबीटी अंतर्गत मानधन आपल्या खात्यामध्ये जमा होणार असल्यामुळे आपल्याला याचा नेमका काय फायदा होणार आहे या संदर्भात देखील याआधीच्या एका व्हिडिओमधून आपण माहिती जाणून घेतलेली आहे. मित्रो, हा व्हिडिओ बनवण्यामागचा एवढाच उद्देश आहे की अजूनपर्यंत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील बऱ्याचशा लाभार्थ्यांनी डीबीटी अंतर्गत मानधन जमा होण्यासाठी जे काही कागदपत्र आहेत ते अजूनपर्यंत तहसील कार्यालयामध्ये जमा केलेले नाही आहेत. त्यामुळे त्या लाभार्थ्यांनी लवकरात लवकर आपलं जे काही कागदपत्र आहेत ते डीबीटी अंतर्गत मानधन जमा होण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये जमा करावेत, म्हणजे त्यांना वेळेवरती आणि मानधन जे आहे ते डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. मित्रो, या संदर्भात आपले काही प्रश्न असतील, आपल्या काही शंका असतील ते जरूर आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा आपल्या टेलिग्राम ग्रुप किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती देखील विचारू शकता.
टेलिग्राम ग्रुप व व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मित्र हो, आपले इतर मित्र देखील मानधनापासून वंचित राहू नये, त्यामुळे आपल्या इतर मित्रांना देखील ही माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.